सभापती पदाची निवडणूक लागली, राज्यपालांनी ती जाहीर केली. आज फॉर्म भरलेला आहे. सत्ताधारी पक्ष, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वतीने सभापती पदाच्या उमेदवारीवरती माझ्या नावावर शिक्कामोर्तब झालंय. विरोधकांना देखील विनंती आहे. नाना पटोलेंनी सांगितलं, आम्ही यात सहभाग घेणार नाही. ही निवडणूक उद्या होणार आहे. राज्यातील जनतेचे प्रश्न आहेत, ते सभागृहात सुटले पाहिजेत. ही भूमिका सत्ताधारी पक्ष आणि विरोधकांमध्ये समन्वय ठेवून काम करण्याची राहील, असा विश्वास राम शिंदे यांनी दिला.
सभापती पदाची निवडणूक लागली. महामहिम राज्यपालांनी जाहीर काल करण्यास सांगितलं, सभागृहात जाहीर झाली. आज फॉर्म भरलेले आहेत. सत्ताधारी पक्ष आणि महायुतीकडून आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांच्या वतीनं माझ्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब भारतीय जनता पार्टीच्या वतीने झालेला आहे. मला वाटतं फॉर्म भरलेला आहे आणि विरोधकांना देखील विनंती केली होती त्या महाविकास आघाडीच्या नेतृत्वाला आणि नाना पटोले साहेबांनी सांगितलं की आम्ही या निवडणुकीमध्ये सहभाग घेणार नाही आणि निवडणूक ही बिनविरोध झालेली आहे. परंतु महामहिम राज्यपालांच्या निर्देशानुसार ही निवडणूक उद्या खऱ्या अर्थानं घोषित होणार आहे अधिकृतरित्या. त्यामुळं निश्चितच एक चांगल्या वातावरणामध्ये ही सभापतीची निवडणूक पार पडलेली आहे. विरोधकांचा देखील विश्वास संपादन केलं आहे, विरोधकांनी देखील सहकार्य केलं आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये सभागृह चालवत असताना निश्चित स्वरूपामध्ये त्याचा चांगला उपयोग बी होईल आणि राज्यातल्या जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते सभागृहात सुटले पाहिजे, ही भूमिका सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षामध्ये समन्वय ठेवून करण्याची माझी राहील.